कैलास चौधरी यांच्या वतीने गुढीपाडव्यानिमित्त गुढी उभारणी कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील नेहरू चौकात कैलास चौधरी यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे गुढीपाडव्यानिमित्त हिंदू धर्मीय बांधवांच्या या सणासाठी या ठिकाणी गुढी उभारणी कार्यक्रम घेण्यात येत असतो. नेहरू चौकात सदर हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस खासदार डॉक्टर सुभाष भामरे, कैलास चौधरी, संतोष चौधरी, किशोर चौधरी, श्याम सनेर, अनुप भैया अग्रवाल, प्रदीप नाना करपे, सतीश तात्या महाले, जयंत वानखेडकर, यशवंत येवले, अण्णा खेमनार, ज्ञानेश्वर माडी अहिरे, संजय बोरसे आदी सर्व पदाधिकारी, नागरिक, हिंदू बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस या ठिकाणी सकाळी निघणाऱ्या विश्व हिंदू परिषदेच्या मिरवणुकीत, शोभायात्रेत सहभागी झालेल्या सर्व भाविकांसाठी या ठिकाणी पोहे नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी कैलास चौधरी यांच्या वतीने करण्यात आली.